मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बलदेवाच्या नावानं चांग भलं, हलसिंग नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आता इथनं शेंद्रीवरून गडहिंग्लजला जात होतो, तेवढ्यात मला आपल्या कुटुंबातील सदस्य एक भेटले आणि खरोखर फार म्हणजे फार मोठी माहिती त्यांनी सांगितली आहे. विलास चौगुले आहेत, कनेरेवाडीमध्ये सध्या राहतात, पण मूळ गाव त्यांचं कोवाडे आहे. तर एक फार मोठी माहिती त्यांनी सांगितली आहे. तर ती माहिती आपण मी सांगण्याऐवजी त्यांच्याकडूनच ऐकूया काय माहिती आहे ती. आणि आपल्या मामांचे एक सवंगड आहेत, त्यांच्या सवंगड्यांच्या विषयी एक माहिती आहे, ती आपण त्यांच्याकडून ऐकूया.
नमस्कार, माझं नाव विलास चौगुले, बाळूमामा भक्त आहे मी. संतोष सर आमचे मित्र आहे जवळचे. आणि आज योगायोग असा आला की मी गावी चाललो होतो आणि बरोबर त्यांच्या स्टॉपला, शेंद्री स्टॉपला बरोबर राऊत सरांची आणि आमची गाठ झाली. आणि सरांना मी सांगितलं की साईडला गाडी घ्या तुम्ही, त्यांना भेटायचं आहे.
<laughs>
आणि एक मला आजीबाई भेटल्या, आमच्या शेजारी राहतात त्या, शामराव पाटील गोंदुकुपी यांच्या मिसेस आहेत त्या.
बर.
शामराव पाटील वारलेत आणि त्यांचा बऱ्याच ठिकाणी उल्लेख ऐकलेला होता शामराव पाटलांचा मी.
हां.
आणि माझ्या लक्षात आलं की त्या आजींना ओळखलं मी आणि त्यांना आजींना म्हटलं तुम्हाला आणि काय अनुभव आहेत, तर आम्ही ते जेवण करून घातले, असं सगळी सेवा केलेली बाळूमामांची सगळं त्यांनी सांगितल्यानंतर बाळूमामाने आमचे मडे व मिस्टर भजनात गवळण एक नंबर गायचे आणि त्यावेळी भजन ऐकून आणि ती गवळण ऐकून बाळूमामाने आमच्या मिस्टरांना 1 रुपये दिला होता आणि त्या 1 रुपयाचा त्यांनी कर्दळा करून घातला होता.
हां. हां. बर.
हे त्यांनी त्यांच्याकडनं अतिशय उत्तम शब्दात त्यांनी त्या आजीने मला सांगितल्यानंतर मी लगेच कॉन्टॅक्ट केलं संतोष सरांना.
हां.
आणि आज संतोष सरांच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून बाळूमामांची ख्याती आणि बाळूमामांचे जे जे अनुभव आहेत ते इतर लोकांच्या बरोबर आज महाराष्ट्र, कर्नाटक असो, आंध्रा असो, बऱ्याच राज्यात यूट्यूबच्या माध्यमातून आज आपण लोक सगळेजण बघतोय.
सगळीकडे सगळीकडे. हो. बर.
आणि ते यूट्यूबचे चॅनल जेवढे एपिसोड आहेत संतोष सरांचे तेवढे मी सगळे पाहिलेले आहेत. आणि शामराव पाटील हे गोंतुकुपीचे यांचा उल्लेख बऱ्याच त्यांनी वेळ केलेला आहे. आज कामते मामा असतील, दुंडाप मामा असतील, दुंडाप कांबळे मामा असतील, मेजर मामा असतील, यांच्या तोंडूनसुद्धा मी ते एपिसोडमध्ये ऐकलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यानिमित्तानं ते मला गाठाभेट त्या आजींची झाल्यानंतर मी संतोषरांना कॉन्टॅक्ट करून मी पुढची माहिती घ्यायसाठी मी संतोषरांना आग्रह केलेला आहे.
<laughs> नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आणि मित्रांनो, लवकरच ही मुलाखत तुम्हाला बघायला मिळेल. एक 4 दिवसामध्ये तिकडे जाऊन मुलाखत घेणार आहे. आणि विशेष म्हणजे काय महत्त्वाचं आहे बघा, देव कसं काम करून घेतोय बघा.
आपण मी तर प्रयत्न करतोय, कुठं कुठं आहेत माणसं शोधतोय, पण कधी कधी काय होतंय, देव स्वतःसुद्धा आपल्याकडे असं जुळून गोष्टी आणतात. तसंच विलास चौगुले साहेबांच्या माध्यमातून ही गोष्ट जुळून आली की शामराव पाटलांची माहिती आजपर्यंत घ्यायला नाहीस रे, ही घे माहिती म्हणून देवानंच इथं त्यांना पाठवल्यासारखं झालंय. आणि तुम्हाला प्रेरणा, फार मोठं काम तुमच्याकडून देवानं करून घेतलं.
होय होय.
खरं असं काय, लोक सगळे मागायला जातात देवाकडं की मला हे दे ते दे, पण ज्यांच्यावर मामांची कृपा असते त्यांच्याकडून देव असे कामं करून घेतोय. खरंच फार मोठं काम तुमच्या हातून झालेलं आहे आणि लवकरात लवकर आपण ती मुलाखत आणण्याचा प्रयत्न करूया, आणूया लवकर ती मुलाखत आणि ही माहिती तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत लवकरच मराठीमध्ये आणि कन्नडमध्ये दोन्ही भाषामध्ये पोहोचेल.
या या. हो.
जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग बोला.
मित्रांनो नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं, मौनी महाराजांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आज मी इथं अलाहाबादला आलो आहे आणि आज एक विशेष काम आहे. विशेष काम असं आहे, कामते मामांना दर महिन्याला आपण 1001 रुपये पेन्शन देतोय, दर महिन्याचे 1001 रुपये पेन्शन देतोय. पण आता आपल्या कुटुंबातील एक जुने सदस्य म्हणून आपण वसंत कामते साहेब यांच्या माध्यमातून त्यांना या वर्षाची म्हणजे 2025 मे 2025 पासूनची पूर्ण वर्षाची पेन्शन म्हणजे मे 2025 ते मे 2026 पर्यंतची पेन्शन पूर्ण सगळी त्यांना 12,012 रुपये आपण सुपूर्द करणार आहोत. मित्रांनो, पूर्ण वर्षाची पेन्शन त्यांना सुपूर्द करणार आहोत आपण. सन्मान निधी पेन्शन योजना अंतर्गत आपण गेली 2 वर्ष झालं प्रत्येक सवंगड्यांना, मामांच्या प्रत्येक सवंगड्यांना 1001 रुपये पेन्शन सुटते आणि वर्षातून 2 वेळा त्यांची आरोग्य तपासणीसुद्धा करतो. कामते मामांना पूर्ण वर्षाचे पेन्शन देण्यासाठी आज त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र नाना जरांगे साहेब आणि त्यांच्या पत्नी, त्यांचा चिरंजीव, हे सगळे कुटुंब सगळं आलेलं आहे. आपण त्यांच्या हस्तेच आपण ही पेन्शन सुपूर्द करूया.
घेते.
हे कवाच्यान कधीच्या
हा, आत्ता एक वर्ष झालं मुलांचे क्लास घेते.
डबल
या की
हा, त्याचे हे तुम्हाला आहे, त्याचं साठवून तुम्हाला
मिळवलं मग काय होय.
ओ या भाऊजी.
देते ते.
हा.
या या.
माझं ह्याच्यात काय नाही बरं का
हां हां,
कशाला ते एकतर्फी मिळते फरक आता कशाला एवढं
ते.
नाही नाही, पण आता वर्षभराचे पूर्ण.
काय फार
अहो या की.
म्हणजे क्लास या वहिनी इकडे या की. क्लास घेऊन केलेली फी
या की.
फी, हा क्लास घेऊन केलेला पहिला इन्कम इकडे दिला.
हे आहे ते. अरे वा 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 वा, पहिला इन्कम इकडं आहे.
इतकं मोठं श्रम घेऊन आम्हाला एवढं दान मोठं
हा.
हा धरा.
कसं काय?
बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. कामते साहेबांच्या बरोबर जे कोण कोण आले त्या सगळ्यांची आपण आता ओळख करून घेऊया. पहिल्यांदा महत्त्वाचं आजचं प्रयोजन कसं काय हे ठरलं ते सांगा.
सांगा.
आजचं प्रयोजन असं ठरलं की एक वर्ष झालं माझ्या मिसेसने एक क्लास चालू केलेत लहान मुलांचे आणि पहिल्यांदाच चालू केलेत ते.
बरं.
तर त्यांनी मुलं वाढत जातील तसे तसे पैसे थोडे थोडे बाजूला ठेवले आणि ते पैसे साठवून कामठे मामांना पेन्शन द्यायचं असं तिच्या मनात आलं. त्यामुळं 12,012 रुपये तिने त्या क्लासचे गोळा केले मुलांचे शिकवलेलेचे आणि तेच आज त्यांना आणून दिले. म्हणजे पहिली कमाई जी आहे ती कामठे मामांना दिली तिने.
वर्षाचे पूर्ण पेन्शन कामते मला दिले.
हो, ह्याच्यात माझं काही नाही, सगळे पैसे तिचे स्वतःचेच आहेत.
वहिनी, तुम्हाला कसं वाटतं सांगा, बोला.
नाही, मला खूप छान वाटतंय, कारण आपण जे काही करतो किंवा कमवतो ते स्वतःला ठेवण्यापेक्षा पण आपण ते दान अशा ठिकाणी दिलं पाहिजे की जे दान ते सत्कारी लागलं पाहिजे.
चांगल्या चांगल्या काम
म्हणून माझ्या डोक्यात सहज कल्पना आली की आपण जे कार्य करतोय, जे कमवतोय त्यातलं थोडंफार कोणाच्या तरी चांगल्या कार्यासाठी उपयोगाला यावं, म्हणून मी हा विचार मांडला.
उपयोगाला, चांगल्या कार्याला उपयोग. आणि महत्त्वाचं म्हणजे साक्षात साक्षात महादेवाच्या सवंगड्यांना जात आहे, महादेवाच्या गणांना जात आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट
हो.
आणि अजून एक महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, मामाचे जे सवंगडी आहेत ते आज पण अशा मातीच्या घरामध्ये राहतात.
आहे. हां. हां, हां,
पण ते कसं कधीतरी असं वाटतं की इकडं पण थोडंसं आपण दान करायला पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येकाने जमेल तसं दान करावं असं मला तरी वाटतं.
हां. अगदी बरोबर आहे.
हा सगळ्यांनी विचार करावा आणि त्याच्याबद्दल सर्वांनी ह्या लोकांना पेन्शन देण्यासाठी प्रयत्न करावा, असं भरून काढायला पाहिजे.
ही जी पोकळी आहे ते भरून काढायला पाहिजे. तुमच्यावर कोणाला त्यांची ओळख करून द्या.
मी नाना जरांडे.
नमस्कार.
नमस्कार. मित्र म्हणजे वसंत कामठे. आज त्यानं जे काम केलं आहे ते खूपच म्हणजे या चांगलं काम केलेलं आहे. मित्राने केल्यापेक्षा वहिनींनी जे काम केलं ते खूप चांगलं आहे. खूप अभिमान आहे.
धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाबा.
म्हणजे तुम्ही काय बोलणार?
नाही, नाही बोलणार नाव.
फक्त नाव सांगा, फक्त नाव सांगा.
मी रुपाली नाना जरांडे.
हां, नमस्कार. जय बाळूमामा. बोल.
मी भाग्येश वसंत कामटे, वसंत मारुती कामटे यांचा चिरंजीव. आज मला खूप छान वाटलं, मम्मीने असं दान केलं लोकांना त्याबद्दल.
आता शेवटी एक कामते मामांचं बोला. कामते मामा, आज सगळे आले आहेत तुमच्या घराकडं तुम्हाला पेन्शन देण्यासाठी, बोला.
बरोबर आहे, पण आम्हाला पेन्सिलपेक्षा तुम्ही भेटला हेच मोठं भाग्य आम्ही समजतो.
<laughs> खरं आहे की.
काय आणि तुम्ही आम्हाला देणगी देता, पण आम्ही काय देणार? पण तुम्हाला देणार आम्ही. कसं देणार? आता आमचंही लोंबाय लागलं आहे, असं होऊ नये असं औषध मी देणार
<laughs>
आणि खरोखर देणार.
हां
चांगल्या इकडे डॉक्टर्सनी दिले आणि तुम्हाला बी ते द्यायचं राहिलं आहे.
हां हां हां.
तुम्ही इकडं आलं की तिकडं पळतो, तिकडं इकडे वाट, मग पाठी लागून काय घडणार?
पळता पळते इकडनं आलं की इकडे पळता. हां हां.
नाही घडणार.
चालेल.
तेव्हा तुम्हाला बी ते द्यायचं आहे, ह्यातनंच घ्या.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय
जय बाळूमामा. जय बाळूमामा.
तुमच्या भाषेत.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. मित्रांनो नमस्कार. इथं निपाणी रोडवर आपल्या कुटुंबातले एक सदस्य भेटले, तर आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
माझं नाव सुशांत सुनील बिल्ले, बेलेवाडी गाव.
हां, बेलेवाडी. आणि एक व्हिडिओ किती बघितला आहे, कसे वाटतात,
व्हिडिओ तुमच्या जवळजवळ 5 ते 6 व्हिडिओ बघितले आहेत.
कसे वाटतात व्हिडिओ?
फार छान वाटतात व्हिडिओ बघायला, म्हणजे बाळूमामांच्या विषयी माहिती मिळते व्हिडिओमधून भरपूर.
बरोबर. खरं. तुमचं गाव बेलेवाडी, पिंपळगावजवळचं.
बेलेवाडी, पिंपळगाव.
जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं, ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या नावानं चांगलं, विठ्ठल बरदेवाच्या नावानं चांगलं, हरसना आप्पांच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं, मौनी महाराजांच्या नावानं चांगलं, महालिंगरायाच्या नावानं चांगलं, आई मरगुबाईच्या नावानं चांगलं, मायाक्का देवीच्या नावानं चांगलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांगलं, राजा घोड्याच्या नावानं चांगलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांगलं. मित्रांनो, आता मी आलो आहे भमानगोळ यांच्याकडं, लगमान भमानगोळ यांच्याकडं. तर आपण त्यांना दरवर्षी दर महिन्याप्रमाणे ह्याही महिन्यात, म्हणजे आता हा एप्रिल 2025 आहे, तर ह्या महिन्यातसुद्धा आमोशा आली आणि ह्या महिन्यातल्या आमोशाच्या निमित्तानं आपण त्यांना ही पेन्शन सुपूर्द करणार आहोत. सन्मान निधी पेन्शन योजनेखाली आपण सगळ्या सवंगड्यांना दर महिन्याला 1001 रुपये मानधन आपण सगळ्यांनी मिळून, तुमच्या आणि माझ्या सहकार्यातनं आपण सगळ्यांनी मिळून हे करतोय आणि खरोखरच हेच कार्य असंच अविरत सुरू राहावं. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. श्रीमाबाई सावंत यांच्याकडे मी आलो आहे आणि त्यांनासुद्धा आपण 1001 रुपये पेन्शन सुरू केलेली आहे. तर त्यांनाही आपण सन्मान निधी पेन्शन योजनेअंतर्गत 1001 रुपये पेन्शन आपण त्यांना देऊया. मित्रांनो, खरंच तुमच्या माध्यमातून हे सगळं सुरू आहे. श्रीमाबाई सावंत म्हणजे रामू मोरे यांच्या कन्या आणि मोऱ्यांच्या घरात, शेंद्रीमधल्या मोऱ्यांच्या घरात एक पेन्शन आम्ही सुरू केलेली आहे. तर ते पेन्शन सुरू केले रामू मोऱ्यांच्या कन्या श्रीमाबाई सावंत यांना. जय बाळूमामा.
जय बाळूमामा,
यांचे चिरंजीव मित्रांनो संजुदा आदमापूरमध्ये वायरमनचं काम करतात मंदिरामध्ये. तर खरंच खूप भाग्यवान आहे आपण सगळ्यांना, अशा लोकांनी आपण हे एवढी मदत करतोय. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हलसना आप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग, महालिंगरायाच्या नावानं चांग, आई मरगुबाईच्या नावानं चांग, सत्यबाईंच्या नावानं. मम्मी इथे हे फोटो घ्याले,
ठीक आहे.
राममामांचा फोटो घ्याले हो. गाईचा पण घेतो की.
काय करता बघाले बघा.
गाय बघायला पिल्ला नको नको, पिल्लाकडे बघायला त्यांच्या तिच्या पिल्लाची आठवण झाली आहे आल्या त्याला.
लाईट लावू? होय. मग ते आमचा बारकाम ते फोटो दाखवा मला, दिल्याचा का हाय पाडे माझं म्हणते.
हां हां, द्यायचं नाही म्हणतोय काय? द्यायचं नाही खरं, दिलं की ते कसावालाच जात आहे.
द्यायचं नाही म्हणते. होय, कोणतरी बाळगणाऱ्याला द्यायचं.
द्यायचं नाही, पाडं द्यायचं नाही, खरंच द्यायचं.
आणि त्यांची
मित्रांनो, इथं एक पाडा आहे. हां, कुठली जात आहे?
सायवल.
सायवल जातीचं एक पाडा आहे मित्रांनो, म्हणजे गाईचं एक बछडा आहे. त्या पाड्याला कोण बाळगणार असलं, धनगर वगैरे कोण बाळगणार असलं तर आठवणीनं सांगा. हे असं पाडा आहे, तुम्हाला बघायला मिळते बघा. कारण हे आपल्याला कसाबाला द्यायचं नाही आहे, हे बाळगणारं कोण असलं तरच त्याने घेऊन जावं हे पाडं. इथं दुंडग्यामध्ये आहे, दुंडगे, श्रीमाबाई सावंत यांच्या घरी. जय बाळूमामा.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.